नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत केळीचे बोंड. केळीचे बोंड बनवण्यासाठी आम्ही घेतलेले आहेत एक डझन केळी, बेसन पीठ, चार पाच कांदे, लसूण, आलं, हळद पावडर, लाल तिखट, ओवा, चवीनुसार मीठ, कोथिंबीर. हे पहा, आता आपण केळी घेतलेले, ते केळी आपण सुट्टे करून घ्यायचे आहेत. आपले केळी गडापासून वेगळे करून झालेले आहेत. आपण आता ते केळीचे मागचा भाग स-, साफ करून घ्यायचा. हे पहा, केळीला अशी घा-, <coughs> घाण लागलेली असते, ती काढून घ्यायची. नंतर आपण केळी स्वच्छ धुवून घेणार आहे, पण आधी आपण हे काढून घेऊया. हे बघा, केळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आमची केळीची रेसिपी एकदम आगळी वेगळी आहे, आपणही करून बघू शकतात. केळी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आपल्याला आधी. हे बघा, केळीचा आपल्याला मागचा पुढचा भाग काढून घ्यायचा आहे. केळी खराब आहेत का बघून घ्यायची आहेत. खराब असेल तर तो भाग तेवढा काढून टाकायचा आपण. बघा, आपलं तेल छानपैकी तापलेलं आहे. आपण तेलामध्ये आता केळी टाकू. आपण हे तेलामध्ये थोडा वेळ तळून घ्यायचे, म्हणजे आपले साल काहीच होणार नाही, पण आतमध्ये केळी शिजले जातील. बघा, आपण केळी टाकून घेतलेले आहेत, पण अजून केळीचा कलर बदललेला नाहीये. आपली केळी आतमध्ये अजून तळले गेलेले नाहीये, त्याच्यामुळे आपण अजून पाच एक मिनिटं केळी ठेवून घेणार आहे तेलामध्ये. आपली केळी छानपैकी तळले गेलेली आहेत. केळी साल्याच्या बाहेर निघायला लागलेत. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ.
चला, आपले केळी थंड होईपर्यंत आपण कांदा बारीक चिरून घेऊ. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. आपण कोथिंबीर पण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे, म्हणून कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊ. आपली कोथिंबीर चिरून झालेली, आपण आता खलबत्त्यामध्ये लसणाचे तुकडे आणि आलं टाकून घेऊ. ते आपण कुटून घेणार आहे. केळी आता थंड झालेले आहेत, आपण केळीचे साल काढून घ्यायचे. हे बघा, केळी अजून थोडेसे गरमच आहेत. मी थंड झाले म्हटली पण थंड नाही, साल काढल्यावर लक्षात आलं ते गरम आहेत असं. हे बघा, हे आपले केळी आहेत, आपण उकडून घेतलेले आहेत, साल काढून घेतली, आता थंड झालेले आहेत. आपण आता त्याचा बोंड बनवणार आहोत, त्याच्यामुळे ते थोडेसे कुस्करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पहा, असे मॅच करून घ्यायचे. हे पहा, छान झालेले आहेत, मस्त तळले गेलेले आहेत आपले केळी. आता आपण त्याच्यामध्ये बाकीचं मटेरियल टाकून घेऊ. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसूण आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले त्याची पण पेस्ट टाकणार आहे. लाल तिखट, लाल तिखट कोणाला कमी तिखट लागतं, कोणाला जास्त लागतं, आम्ही दीड चमचा टाकतोय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. हळद पावडर अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, ओवा. ओवा आपण हातावर थोडासा चोळून टाकायचा, म्हणजे त्याचा स्वाद पूर्ण मिश्रणमध्ये भिनला जातो. आणि बेसन पीठ, बेसन पीठ आपण पाण्याचा वापर करणार नाही आहे, त्याच्यामुळे जसं जसं बेसन पीठ लागेल तसं तसं आपण मिक्स करून घेणार आहे.
हे पहा, पीठ आपलं छानपैकी तयार झालेले आहे. आपण आता त्याचे बोंड तयार करून घेऊ. आपली कढई केळी तळली तीच कढई आहे, तेच तेल आहे, आपण त्याच्यातच बोंडे तळून घेणार आहे. हे पहा, असे छोटे छोटे बोंड तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले बोंड तळून झालेले आहेत. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. हे पहा, छानपैकी कलर आलेला आहे, मस्त तळून झालेले आहेत. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा, आमची केळीची बोंड ही रेसिपी तयार झालेली आहे. आपण ही रेसिपी करून बघू शकतात, खूप छान आहे, बनवायला पण सोपी आहे. आपण आमची रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. या केळीचे बोंड खायला नाशिकला.